नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात अगोदर बघितलं तर या ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये तुम्हाला वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार त्याचबरोबर वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सांगली त्याचबरोबर कोल्हापूरमध्ये तुम्हाला गारपीटसह पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह त्या ठिकाणी जास्त तुम्हाला पाऊस आणि गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे सांगली आणि कोल्हापूरमध्ये. यामध्ये बघितलं तर कराड असेल, विटा असेल, वाडूज असेल, सातारा असेल या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस असेल. त्यानंतर जेजुरी, गोरेगाव, बारामती, पुणे, गौंड या भागामध्ये खोपली असेल, खेड असेल, अहमदनगरचा भाग असेल, जुन्नर असेल, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, वाडा या भागामध्ये सुद्धा तुम्हाला वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड या भागामध्ये मालेगाव असेल, त्याचबरोबर धुळे असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. साक्री असेल, नंदुरबार असेल, शिरपूर असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्याचा तुम्हाला पाऊस त्याचबरोबर गारपीट पाहायला मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, जामखेड, बीड असेल, करमाळा असेल, बार्शी असेल, कैज, पेठ, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर, बारामती, गौंड, सोलापूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार वादळी वाऱ्याचा पाऊस त्याचबरोबर गारपीट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर लातूर असेल, धाराशिव असेल या भागामध्ये उदगीर भाग असेल, अहमदपूर असेल, देगलूर असेल, परळी असेल, नांदेड भागाला परभणीचा काय भाग असेल, संपूर्ण हिंगोली, जिंतूर चा भाग असेल, उमरखेड असेल, पुसद असेल, पुसदचा काही भाग असेल, वाशिम असेल, करंजा असेल या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस जे आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. विजेच्या कडकडाट जास्त असेल, वादळी वाऱ्यासह तुम्हाला पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये गारपिटीची शक्यता जास्त असणार आहे, कारण की हा पाऊस रात्रीच्या वेळेस पडत असल्यामुळे त्या ठिकाणी वादळी वाऱ्याचा जरी संकट जरी कमी असला तरी मात्र तुम्हाला गारपीटचा संकट तुमच्यावर असणार आहे. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथे थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.